एक ऊर्जायोगी shrikant Sontakke ही कहाणी आहे अशा एका व्यक्तीची की ज्यांनी आपली सुरुवात शून्यातून केली आहे. ही कहाणी आहे एका अशा व्यक्तिमत्वाची ज्यांनी कर्तव्य, निष्ठा आणि चिंतनाला नेहमीच महत्त्व दिलं आहे. ही कहाणी आहे श्रीकांत बळीराम सोनटक्के, सहाय्यक अभियंता, महावितरण कंपनी मर्यादित, झोन क्रमांक 3, नांदेड यांची. 30 जून 2024 रोजी ते आपल्या सेवेतून निवृत्त होत आहेत. 34 वर्षांची त्यांची सेवा प्रचंड ऊर्जेने ओतप्रोत भरलेली आहे. पण एवढीच त्यांची ओळख नाही. कांडली, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील अत्यंत गरीब अशा कुटुंबात श्री बळीराम आणि पारुबाई सोनटक्के यांच्या पोटी श्रीकांत यांचा जन्म झाला. आई वडील हाताला पडेल ते काम करायचे आणि त्यावर आपल्या घराची गुजराण करायचे. श्रीकांत सोनटक्के हे 6 भावंडांपैकी थोरले चिरंजीव होते. वडिलांना वाटायचं की आपल्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं आणि केवळ त्यांनी हा विचारच केला नाही तर त्या मार्गावर चालले देखील. आणि त्यांनी श्रीकांत यांना गावातीलच जिल्हा परिषदेच्या शाळेत टाकलं आणि तिथून श्रीकांत यांचं शिक्षण सुरू झालं. इयत्ता 7वीपर्यंत गावातच शाळा होती. तिथपर्यंत श्रीकांत यांनी आपल्या वडिलांना हर कामात मदत केली आहे. त्यांनी कुठलीही लाज न बाळगता हाताला येईल ते काम करून आपल्या वडिलांना आणि घराला आधार दिला आहे. काम आणि अभ्यास यातील ताळमेळ व्यवस्थित राखल्या गेल्याने इयत्ता 7वीमध्ये 12 पैकी 3 मुलं पास झाली. त्यात श्रीकांत बळीराम सोनटक्के यांचं नाव होतं. 8वीपासून पुढील शिक्षणासाठी शेवाळा येथील समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. तिथेही त्यांनी निष्ठेने अभ्यास केला. 1987 साली इयत्ता 10वीमध्ये ते 59 मुलांमधून पहिले आले. थोरा मोठ्यांचं मार्गदर्शन आणि आई-वडिलांचे आशीर्वाद यामुळे लातूर येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये त्यांनी इलेक्ट्रिकल इंजिनियर हा डिप्लोमा पूर्ण केला. त्यानंतर परळी वैजनाथ येथे त्यांनी त्यांची अप्रेंटिस पूर्ण केली आहे. श्रीकांत सोनटक्के डिप्लोमा इंजिनियर झाले, पण नोकरीच्या प्रतीक्षेत होते. अशातच त्यांच्या घरात शहनाईचे सूर उमटू लागले आणि 1987 साली तामसा, तालुका हदगाव येथील राघोजी वाघमारे यांच्या मुलीशी म्हणजे पुष्पावती यांच्याशी त्यांचा विवाह संपन्न झाला.
पुष्पावती यांचा नंबर डीएडला लागला आणि हे नवविवाहित जोडपं नांदेडला नई आबादीमध्ये राहायला आलं. श्रीकांत सोनटक्के यांना त्यावेळी नोकरी नव्हती, त्यामुळे घर चालवण्याचा प्रश्न ऐरणीवर होता. म्हणून त्यांनी रोजंदारीवर इरिगेशनमध्ये कामाला सुरुवात केली, पण तिथेही त्यांचा फार काळ निभाव लागला नाही. एका सरांच्या मदतीने त्यांना सराफा भागात एक होम ट्युशनची संधी चालून आली. जो मुलगा पुढ्यात होता तो गुंड प्रवृत्तीचा, मास्तरांची टर उडवणारा, विद्यार्थ्यांना त्रास देणारा, हाणामारी करणारा असा होता. पण श्रीकांत सोनटक्के यांनी त्याकडे आव्हान म्हणून पाहिलं आणि पाहता पाहता तोच गुंड मुलगा गणित, इंग्रजी, विज्ञान अशा विषयांच्या तासात मास्तरांच्या प्रश्नांना उत्तरे देऊ लागला. शाळेतील शिक्षकही संभ्रमात पडले, कारण हा चमत्कार घडला होता. श्रीकांत सोनटक्के यांच्या कष्टाचं चीज झालं होतं आणि मग त्यांचं हेच काम पाहून त्यांना पुढे 8 होम ट्युशन्स मिळाली. मग त्यांनी सकाळी 4 आणि संध्याकाळी 4 अशा पद्धतीनं सायकलवर प्रवास करून त्या होम ट्युशन्स घेतल्या. त्यांना आता 1400 रुपये मिळत होते आणि घरही बऱ्यापैकी चालत होतं. म्हणतात ना, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. 1990 साली महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या लातूर EHVT मध्ये सब इंजिनियर म्हणून ते रुजू झाले आणि कुटुंबामध्ये आनंदी आनंद झाला. पण आपण डिग्री होल्डर नाही हे शल्य त्यांना नेहमी बोचत राहिलं. पुष्पावतींचं डीएड पूर्ण झालं आणि त्या शिक्षिका म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये रुजू झाल्या. श्रीकांत सोनटक्के यांचा संसार आता वेगाने पुढे जात होता. त्यांच्या संसार वेलीवर पहिली कळी खुलली. तिचं नामकरण झालं सविता. सविता ह्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज चंद्रपूर येथून BE electrical झाल्या आणि आज प्रकाशगड येथे सहाय्यक अभियंता या पदावर कार्यरत आहेत. जावई विजय सूर्यवंशी BE IT हे सुद्धा मोठ्या पदावर कार्यरत आहेत. दुसरा मुलगा पंकज याने पुणे विद्यापीठातून BE computer केलं आणि IT मॅनेजमेंटमध्ये MBA पूर्ण करून आज मोठ्या कंपनीत जॉब करत आहे. त्याने 4-5 वेळा परदेशवारीही केली आहे. तिसरा मुलगा मकरंद, आज दुर्दैवाने तो हयात नाही. हा एक मोठा धक्का सोनटक्के परिवाराने अतिशय हिमतीने सहन केला. चौथी मुलगी सुजाता, जिने आपल्या अभ्यासातून नेहमीच पहिला क्रमांक कधीच सोडला नाही, ती COEP college Pune येथून इलेक्ट्रिकल इंजिनियर झाली, तर सुरत येथून तिने MTech पूर्ण केलं. आज SBI Borivali येथे मॅनेजर म्हणून कार्यरत आहे.
shrikant Sontakke यांनी लातूरनंतर नांदेड येथे EHVT मध्ये काम केलं. त्यानंतर 1999 ते 2001 मध्ये शाखा तळणी उपविभाग हदगाव, 2001 ते 2004 या काळात हदगाव ग्रामीण शाखा, 2004 ते 2007 या काळात लोहा अर्बन शाखा, 2007 ते 2014 तरोडा नाका युनिट नांदेड, 2014 ते 2016 पायलट प्रोजेक्टमध्ये भोकर, त्यानंतर वसमत अर्बन शाखा आणि फेब्रुवारी 2016 पासून आजपर्यंत झोन क्रमांक 3 नांदेड शाखा या ठिकाणी कार्यरत आहेत. आपण डिग्री होल्डर नाही हे शल्य त्यांना बसू देत नव्हतं. सर्वात अवघड असणारी परीक्षा म्हणजे AMIE, Associate Member of the Institute of Engineers, याचा निकाल फक्त 1% लागतो. ही परीक्षा उत्तीर्ण होण्याचा संकल्प shrikant Sontakke यांनी केला. मित्रांची अभ्यासात मदत घेतली, इंजिनिअरिंग कॉलेज प्राध्यापकांचे मार्गदर्शन घेतले आणि अपयशाने खचून न जाता यशाचा झेंडा शेवटी त्यांनी रोवलाच. जिद्द, चिकाटी, मेहनतीची तयारी हे सर्व गुण त्यांच्या अंगी होते. अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये त्यांनी आपलं जीवन सावरलं आहे. या सर्व प्रवासात नोव्हेंबर 17 मध्ये पितृछत्र हरवलं, तर मे 2021 मध्ये ते ममतेलाही पोरके झाले. पण आई वडिलांच्या संस्कारांची शिदोरी आजही त्यांच्या वर्तनातून दिसते. shrikant Sontakke यांचे मितभाषी व्यक्तिमत्व, त्यांची काम करण्याची पद्धत, कंपनी आणि ग्राहक यांच्या सेवेसाठी आतुर असणारा त्यांचा स्वभाव यामुळे ते सर्वांचे लाडके ठरतात. आज ते महावितरण कंपनीच्या सेवेतून निवृत्त होत आहेत. ते शांत बसणारे नक्कीच नाहीत. ते आपली ऊर्जा समाजाच्या उन्नतीसाठी खर्च करणार यात शंका नाही. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे वर्णन shrikant Sontakke यांच्या जीवनाला सार्थ ठरते. त्यांच्या पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा.